2007 सालची ही गोष्ट आहे. बँगलोरच्या जवळ 3 महिन्यात सापडलेले 5 स्त्रियांचे मृतदेह. सगळ्यांच्या हत्येचा पॅटर्न सेम. अंगावर नवे कपडे, तोंडात फेस, अंगावर ना कुठल्या मारल्याच्या खुणा ना कुठली जखम. मुख्य म्हणजे त्या सगळ्या स्त्रिया हाय प्रोफाईल घरातल्या होत्या आणि त्या पाचही जणींना कुठल्या तरी मंदिराच्या जवळपास मारलं गेलं होतं. घटना पाहिल्यानंतर पोलिसांना नक्की कुठून तपासाची सुरुवात करावी तेच कळत नव्हतं. फक्त एक गोष्ट त्या केसमध्ये कॉमन निघाली, सायनाईड. 5 जणींनाही सायनाईड देऊन मारण्यात आलं होतं. पण पोलीस तपासात खुनी सापडत नव्हता. अतिशय हुशार डोक्यानं खून करून कुठलाही पुरावा मागं न ठेवता मर्डरर पोलिसांना अंगठा दाखवून पसार झाला होता. पण एके दिवशी जेव्हा तो खुनी त्याच्या मूर्खपणामुळे पोलिसांच्या हाती सापडला तेव्हा अख्ख्या बँगलोरनं तोंडात बोटं घातली होती. कारण खुनी पुरुष नसून एक स्त्री होती आणि तिचं नाव होतं kd Kempamma. ही kd Kempamma म्हणजे भारताची पहिली लेडी सिरियल किलर. बँगलोरच्या पोलिसांच्या मते तिनं 7 वर्षात तब्बल 20 खून केले होते. पण या kd केम्पम्मानं इतक्या निर्दयीपणे स्त्रियांची हत्या का केली आणि इतक्या हत्या करेपर्यंत ती सापडत का नव्हती? पुढे जाऊन तिचं नाव cyanide mallika का पडलं? तिने लोकांना मारण्यासाठी प्लॅनिंग कसं केलं? त्याचीच ही सगळी थरारक गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, या kd केम्पम्माने केलेल्या खुनांची हिस्ट्री जाणून घेण्याआधी थोडक्यात तिची स्वतःची हिस्ट्री जाणून घेणं गरजेचं आहे, कारण तिच्या बालपणात तिच्या क्रूर वागण्याचं खरं रहस्य दडलेलं आहे. kd Kempamma 18 विश्व दारिद्र्य असलेल्या घरात जन्मली. तिला नेहमीच श्रीमंतीचं आकर्षण होतं आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार असायची. आपल्या परिवारांचा आणि आजूबाजूच्या गरिबीत राहणाऱ्या लोकांचा तिला फार राग यायचा. टीनेजमध्ये असताना तिच्या वडिलांनी तिचं लग्न एका टेलर बरोबर लावून दिलं होतं. लग्नानंतर तरी श्रीमंती भोगता येईल या विचारात असणाऱ्या kd केम्पम्माच्या वाट्याला पुन्हा एकदा गरिबी आली. पुढे तिला 3 मुलंही झाली. तिचा नवरा हा साधा टेलर होता. वाढलेल्या कुटुंबाचा खर्च त्याला परवडत नव्हता. त्याची मदत म्हणून kd केम्पम्मानं आजूबाजूच्या हाय प्रोफाईल सोसायटीत घरकाम करायला सुरुवात केली. त्या सोसायटीतल्या उंची लोकांचं आलिशान जगणं बघून तिची श्रीमंत होण्याची इच्छा परत एकदा उफाळून आली होती. मग तिने ठरवलं, या सगळ्या घरातून थोडं थोडं सोनं जरी चोरलं तरी कुणाला काय कळणार आहे, म्हणून तिनं त्या घरांमध्ये चोरी करायला सुरुवात केली. बरं, फक्त सोनं विकून पैसे मिळवायचे असा प्रकार तिनं केला नाही. तिनं डोकं लावलं. पहिल्यांदा चोरी केलेलं सोनं विकून जे पैसे मिळाले त्या पैशातून तिनं मग आपल्या पतीला विश्वासात घेऊन तिनं तिच्या राहत्या वस्तीत एक चिटफंड कंपनी सुरू केली. पुढे दोघांनी मिळून अनेक लोकांनाही त्यांच्या कंपनीत जोडलं. पण त्यानंतरही तिनं तिचं चोरी करणं सुरूच ठेवलं. एके दिवशी kd केम्पम्माचा हा राज तिच्या घरमालकाला समजला आणि त्यानं ती गोष्ट लागलीच पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी kd केम्पम्माला अटक केली. दरम्यानच्या काळात तिची चिटफंड कंपनी बंद पडली. शिवाय ती बँगलोरच्या वस्तीत राहायची, तिथे तिची आणि तिच्या कुटुंबाची फार बदनामी झाली. काही काळानंतर जेव्हा ती जेलमधून सुटून बाहेर आली तेव्हा त्या बदनामीला कंटाळून तिच्या नवऱ्यानं तिला घरातून हाकलून लावलं.
हे सगळं घडलं 1998च्या आधी. इथपर्यंत kd kempamma चोर म्हणूनच प्रसिद्ध होती. पण पुढे जाऊन kd केम्पम्माचा प्रवास खतरनाक सिरियल किलर cyanide mallika बनण्याच्या दिशेनं सुरू झाला. पतीनं घरातून हाकलून लावल्यानंतर ती बँगलोरच्या एका निर्जन स्थळी असणाऱ्या मंदिरात राहायची. तिथे येणाऱ्या जाणाऱ्या श्रीमंत स्त्रियांवर लक्ष ठेवायची. ती अशा बायकांना हेरायला लागली. त्यावेळी अशीच एक 60-70 वर्षांची स्त्री रोज उंची कपडे आणि दागिने घालून मंदिरात यायची. तिच्यावर kd केम्पम्माचं नेहमीच लक्ष असायचं. एके दिवशी ती बाई मंदिरात आली तेव्हा तिथं kd kempamma शिवाय दुसरं कोणीच नव्हतं. आजूबाजूलाही सगळा सुनसान परिसर होता. ती संधी साधून kd केम्पम्मानं तिला मंदिरापासून बाजूला नेलं आणि त्या बाईचा खून केला. खून केल्यानंतर तिच्या अंगावरील दागिने घेऊन kd kempamma तिथून पसार झाली. 1999 साली तिनं केलेला तो पहिला खून. पोलिसांनी त्या घटनेचा तपास केला, पण त्या खुनाचा कुणीही साक्षीदार मिळाला नाही, म्हणून ती केस बंद करण्यात आली. आणि kd केम्पम्माचं डेअरिंग आणखी वाढलं. पण तरीही तिनं सावध पावलं टाकली. पहिला खून केल्यानंतर ती जवळपास 8 वर्ष शांत बसली होती. दागिने विकून एका सोनाराच्या दुकानात ती काम करत होती आणि आपला उदरनिर्वाह चालवत होती. पण श्रीमंत बनण्याची तिची लहानपणीची महत्वाकांक्षा तिला स्वस्थ बसून देत नव्हती. आणि सोनाराच्या दुकानात काम करत असताना तिची ओळख झाली सायनाइड या केमिकलशी. सोनं शुद्ध करण्यासाठी आपला मालक सायनाइड वापरतो हे तिनं पाहिलं होतं. इतकी वर्ष त्याच्या दुकानात राहून सायनाइड हे किती भयानक विष आहे हे सुद्धा एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं. एकदा का माणसाच्या शरीरात सायनाइड भिनलं की माणसाला साधा आवाज करायची संधी मिळत नाही. kd केम्पम्माला जेव्हा ती गोष्ट कळाली तेव्हा तिच्या सैतानी डोक्यात भयंकर प्लॅनने फेर धरला. पुढं तिनं त्या सोनाराच्या दुकानातली नोकरी सोडली आणि ती परत मंदिरात येऊन बसून राहू लागली. मंदिरात गाराणी मांडायला जास्त करून दुःखी कष्टी पिचलेल्या स्त्रिया यायच्या. प्रत्येकीचं काहीतरी दुखणं असायचंच, जे बाहेरचं जग ठीक करू शकत नव्हतं. कुणाला अस्थमापासून वाचायचं होतं, तर कुणाला मुलाला जन्म द्यायचा होता, तर कुणाला घरच्यांच्या जाचातून सुटका हवी होती. kd केम्पम्माला तिची सावध सापडली होती. त्या सगळ्यासमोर तिनं आपल्या अंगात दैवी शक्ती असल्याचं भासवायला सुरुवात केली. आपण कुठल्याही समस्या एका दैवी पूजेनं सोडवू शकतो असं ती त्या बायकांना सांगू लागली. हळूहळू आपणहून तिचं सावज तिच्या जाळ्यात अडकू लागलं. kd केम्पम्मानं पूजेची भीती दाखवून केलेली पहिली शिकार होती ममता राजन. ममताला मुलगा हवा होता आणि आपल्या त्या इच्छेसाठी ती रोज देवाच्या दारी यायची. तिथंच तिची ओळख झाली होती kd kempamma बरोबर. मग kd केम्पम्मानं ममताला आपल्या जाळ्यात ओढलं आणि म्हणाली, जर मी सांगितलेली पूजा तू केलीस तर तुला नक्कीच मुलगा होणार. ममता सुद्धा तिच्या भुलतापांना बळी पडली आणि ती पूजा करायला तयार झाली. पण kd केम्पम्माच्या पूजेचे काही नियम होते. ज्या व्यक्तीच्या हातून पूजा असेल तिला सकाळी डोक्यावरून आंघोळ करावी लागेल, नंतर नव्या नवरीसारखं सजायचं, आपल्याकडे असलेले सर्व दागदागिने घालायचे आणि कुणालाही कळू न देता मंदिरात यायचं आणि तिथं आल्यावर मग kd kempamma तिला एक निर्जन स्थळी जंगलात घेऊन पूजा करणार.
पण पूजा करण्याआधी संबंधित व्यक्तीनं दिवसभर उपवास पकडायचा आणि तो उपवास पूजा संपन्न झाली की kd केम्पम्माच्या हातून प्रसाद खाऊन सोडवायचा. ममताला हे सगळे नियम मान्य होते. ठरलेल्या दिवशी ती नववधूसारखी सजून kd केम्पम्माकडे आली आणि दोघी मिळून जंगलात गेल्या. तिथे आधीच kd केम्पम्मानं पूजेची तयारी करून ठेवली होती. तिनं ममताला आपल्यासमोर बसवलं आणि आगीत तांदूळ टाकत कसलेसे मंत्र म्हणायला सुरुवात केली. काही तासात kd केम्पम्माची पूजा आवरली आणि आता वेळ होती ती kd केम्पम्माच्या हातून प्रसाद खाण्याची. kd केम्पम्मानं मग आपल्या हातानं ममताला प्रसाद भरवला आणि पुढं तुझ्या पोटी आता मुलगा जन्माला येणार ही खात्री सुद्धा दिली. त्यानंतर दोघी उठून चालू लागल्या, पण काही क्षणातच नंतर ममताला गरगरू लागलं, ती खाली पडली. मग kd केम्पम्मानं घाई करत तिचं नाक आणि तोंड दाबून ठेवलं आणि काही मिनिटातच ममताचा जीव गेला. ममतानं जो प्रसाद खाल्ला त्यात kd केम्पम्मानं सायनाइड भरलं होतं. तिनं ममताला उपवासही ह्याच गोष्टीसाठी धरायला लावला होता की जेणेकरून तिच्या पोटात प्रसाद खाल्ल्यानंतर विष लवकर पसरेल आणि तिचा लवकर जीव जाईल. सगळं काही तिने योजल्याप्रमाणे झालं. ममता गेली आणि kd केम्पम्माचं काम फत्ते झालं. तिने ममताच्या अंगावरचे सगळे दागिने उतरवले आणि ती तिथून पसार झाली. पोलिसांनी घटनेचा तपास केला, पण हत्येचं नेमकं कारण कळू शकलं नाही. दरम्यान त्या एका पूजेनंतर kd kempamma थांबली नाही. पुढच्या 3 महिन्यात तिने आणखी काही निर्जन ठिकाणी मंदिरं शोधून महिलांना शोधलं. त्यापैकी आणखी 5 जणींचा पूजेच्या नावाखाली बळी घेतला आणि दरवेळी पोलिसांच्या हाती तुरी देऊन पसार झाली. मंदिर निवडताना ती आपल्यासाठी दरवेळी नवं नाव निवडायची. मंदिरात कितीतरी लोकांनी तिला बघितल्याचं सांगितलं जातं, पण कुणालाच तिचं खरं नाव माहिती नव्हतं. त्यामुळे पोलिसांसाठी kd केम्पम्माची केस किचकट बनत चालली होती. पोलिसांनी अक्षरशः डोक्याला हात लावला होता. पण एक दिवस kd केम्पम्माच्या मूर्खपणानं तिचा घात केला. त्याचं झालं असं, kd kempamma हे सर्व खून करून 1 वर्ष शांत बसली होती. पण त्या 5 स्त्रियांची हत्या करून लुटलेले सगळे दागिने तिने एकाच दिवशी एकदम एका सोनाराकडे विकायला काढले. एका गरीब बाईकडे इतकं सोनं कसं आलं याचा त्या सोनाराला संशय आला आणि मग त्यानं kd केम्पम्माच्या नकळत ती गोष्ट पोलिसांना कळवली. पोलिसांनी ही वेळ न दवडता सोनाराच्या दुकानाकडे धाव घेतली. त्यांना ती संधी सोडायची नव्हती. अशा रीतीनं 2008 मध्ये kd kempamma पकडली गेली. पोलीस तपासात तिने एकूण 20 महिलांना सायनाईड देऊन मारल्याचं कबूल केलं, पण तिच्या विरुद्ध फक्त 6 खुनांचे पुरावे आढळले आणि तिला फाशीची शिक्षा सुनावली गेली. पण कर्नाटक उच्च न्यायालयानं तिची ती शिक्षा जन्मठेपेत बदलली. पुढे 2017 साली kd kempamma पुन्हा एकदा चर्चेत आली, ती म्हणजे तमिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री स्वर्गीय जयललिता यांची सहाय्यक आणि अम्मा मुनेत्र कळघमच्या अध्यक्षा VK Shashikala यांच्याशी तुरुंगात जमलेल्या गट्टीमुळं. शशिकला यांना जयललिता यांच्या विरुद्धच्या बेकायदा मालमत्ते प्रकरणात न्यायालयानं दोषी ठरवलं आणि त्यांना 4 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली होती. त्यानंतर बँगलोरच्या कारागृहात ठेवण्यात आलं होतं.
केम्पम्मा त्यांच्या शेजारच्याच कोठडीत होती. तिनं शशिकला यांच्याशी मैत्री वाढवली. ती रोज शशिकला यांच्यासाठी जेवण घेऊन जायला लागली. तुरुंगाच्या अधिकाऱ्यांना या धोका जाणवला आणि त्यांनी तातडीनं केम्पम्माला बेळगाव जवळच्या हिंडलगा तुरुंगात हलवलं. निदान kd केम्पम्माच्या हातून आणखी एक निष्पाप महिलेचा खून झाला असता. आता सध्याही kd kempamma कर्नाटकच्या एका कारागृहात आपली राहिलेली शिक्षा भोगतीये. तर अशी होती Lady Serial Killer KD केम्पम्माची खुंकार स्टोरी. तिच्यावर 2021 साली cyanide mallika नावाचा एक जबरदस्त सस्पेन्स थ्रिलर सिनेमा सुद्धा येऊन गेला. तुम्हाला kd केम्पम्माची गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.